Hello friends, welcome to my channel.
Hello friends, welcome to channel. आज आहे माझ्या बाळाची पार्टी.
पाचवी
सगळं पार्टी आहे.
पाचवी पाचवी.
हॅलो गाईज, आम्ही आज चाललोय बाळाच्या पार्टीमध्ये. आज माझ्या बाळाचे
ची पाची.
बाळाची पाचवी आहे.
पार्टी दिवस डेकोरेशन माझ्या बाळाचा. तुझ्या बाळाचा? हा
शंभूच्या बाळाचं आज डेकोरेशन आहे, पाचवी पूजन आहे, है ना? डेकोरेशन करायचंय ना?
हा, माझ्या बाळाचं डेकोरेशन आहे. आज तिची आतू पण येणार आहे,
मावशी मावशी.
आज मावशी पण येणार आहे, तिची पण तिची फ्रेंड्स पण येणार आहे दीदीची.
हा, चला मग
चला मग लवकर व्हिडिओ बंद करा,
व्हिडिओ पूर्ण बघा,
व्हिडिओ पूर्ण बघा.
आम्ही काय काय मजा करतो ते.
आणि काय काय मज्जा करत नाही.
बाय.
चाललोय आम्ही दुकानावरून.
कोण दिलं तुम्ही चॉकलेट?
माझ्या मामांनी,
चॉकलेट पहिलीच ते मग मी मम्मीला आवडतं, मग किटकॅट मग तिला देणार.
मला नाही दिलं तुम्ही.
माझ्या मम्मीला किटकॅट आवडतीये, चला पण देऊया मम्मीला.
मला पण द्या, मला पण.
ठीक आहे, थांबा, देतोय देतोय, थांब आता तुलाच देतो.
ठीक आहे.
दे घे KitKat.
Thank you.
Welcome. चला आता खाऊ किटकॅट.
बाबा
मस्त भारी मस्त.
हे कोण आहे? ह्या कोण आहे?
हो, ह्याची मम्मी, अश्विनी दीदी, आजी, मी आणि सोफी मामा, आंटी मामा आणि
ह्या
अंडी मामा
मावशी आणि बाळ.
ही कोणती आजी पण?
ती गजाची.
गजर
गजरे आजी? ठाकाय आजी, गजरे आजी कुठे आहे? दुसरीकडे आहे ना?
आई,
हे बघा येडे पोरं.
हे बघा चॉकलेट.
खावा खावा
चला आम्ही जातो आमच्या बाळाकडं,
जावा,
तुम्ही परत नाही यायचा.
आम्ही नाही येणार.
ठीक आहे,
ठीक आहे, मग आम्ही चाललो आमच्या घरी.
जाणार मी.
तुम्ही म्हणजे का तुमचं मी
हाड
अरे चाल मोर.
आपल्या घरी आले ठाकाय आजी.
नाही, ती माझं गोड तोडून टाकतीये.
हा का बरं?
माझं घर तोडून टाकी, तुमचं घर सगळं पाडून टाकी, सगळं पाडून टाकणार आहे.
हा मग मी तुमच्या पप्पा सांगतो.
जा सांगा.
कडे कडे आती घर पाडतोय.
सगळं तोडून टाकीन मी आता. येते.
थांबा, मी तुमच्या स्वप्नीला सांगते मामा.
हा, सांगा.
मामा गेला.
इथे बघा पाहुण्यांचे आगमन झालेले आहेत. <laughs> इथे आलेले आहे ललिता मामी, सगळ्यात छोटी मामी. हे बघ कोण आले? शंभू.
कोण आहे?
कोण आहे शंभू?
काय माहित.
ही माझी सगळ्यात छोटी मामी आहे आणि आज पाचवीचा कार्यक्रम आहे तर आलेले आहे
ही माझी आहे.
पाठवायचे मोबाईलला.
आज.
आम्ही आज खातोय मॅगी. चला पण खाऊया मॅगी. ही बघा मॅगी.
मला दे ना मॅगी.
आणि इकडं तोंड कर, इकडं इकडं बघ ना.
शब्बास बेटा, शब्बास. कसं परत कर, शंभू शंभू करून दाखव कसं करतो शंभू. शब्बास बेटा करून दाखव. आ कर, शाबास बेटा करून दाखव.
सबर बेटा बाबा,
टाळी वाजून कर, टाळी वाजून कर. चमचे ठेव खाली, चमचे ठेव खाली.
बाबा सबर बेटा. चला आम्ही चाललोय फुल केलं. आज तिचा बर्थडे. चला मग.
थांबा आता आपण आजीला विचारू पाचवीचं पूजन का करतात, सांग.
हा, पाटा पुंजायचा पाचीचा, मग त्याच्यात खारी, खोबऱ्याचा तुकडा, नाडा पुडी, हळद, कुकू, मग सगळं सामान लागत एवढं.
हा. अच्छा.
सटूबाई.
अच्छा.
आता मला सांगायची.
आणि कशासाठी करते ते
बाबा सबर
सटूबाई
पाचवी पूजन?
बेटा.
मग येते ना.
हा का, बाळासाठी?
हा, रातचं मांजर हो मग अक्षर घालून जाती.
हा हा.
हा.
छान आहे, खूपच छान. लय खायची होती. आता मला सांगायची.
तुला काय सांगायचं आता?
माझ्या भावासाठी एक
सावरकांड लागत,
हा, ज्याचं हे असेल ते.
सरप्राईज आहे, तिला गिफ्ट आणायची आहे.
डाळिंबाचा पाला,
सांगायची मला ते.
गवारीची ताट
हा.
मम्मी मला पण सांगायची, मला पण
असे.
बाय बाय केलं का आजी?
सांगायची बाबा. ओय, बाय बाय.
नाही काय कसं बरं, कोणती मूल झाली मला आज मग त्याच
मामा तू नाही, तू पण नाही.
हाय,
फुलं विसरले. हे आम्हाला डेकोरेशन करायचं होतं आणि हे साहेबांना सांगितलं होतं फुलं आणायला, फुलं विसरले.
कानूल करायची. कानूल कानूल
Sorry madam.
हा
Sorry madam,
कानूल करते.
हा, पूजायला ना.
sorry madam.
गप तू, तुला कोण विचारलंय?
ए मला बाय बाय.
खाऊन घ्यायचा तेवढं पटकन.
नाही.
हो चालतंय ना.
ते पण ते तिच्या
चला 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 चला.
हे जरा जा तुम्ही.
चला चला चला.
बाईला म्हणा तुम्ही बाबा.
मामा, मी पण येऊ?
आजीकडे.
मामा.
काय?
हा, काय नाही, कुठं अवताराला जाऊ द्या.
अवताराला काय करायचं तुझं?
चप्पल
अगं फुलं आणायचे नाही घेतले ना तुझं आता ना?
पार्टीला बोललो.
काय
नसू द्या. काय नाही बनवाय
कुठे?
आता तुम्हीच म्हटले ना नंतर कार्यक्रमाला करू.
बनवायच फुलं नाही काय नाही.
कोणत्या कार्यक्रमाला?
सावकाश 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 सावकाश.
हे पुढच्या आता ते सगळ्या लेडीज वगैरे येणार त्या दिवशी.
ते कधी येणार आहेत?
हा बाई, ये पाय सावकाश गुड्डी दोन्ही घसरते
12वीला?
मी कसं हे करू?
पाय.
काय
मी डायरेक्ट इथे आणायलाच गेलो ना.
बाळ कुठं आहे?
इकडे तू हे
बाळ तिकडेच ठेवलं.
नाही.
ते जाताना घेतले असते तरी पप्पांकडे दिले असते ना.
सांग ना कुठे आहे? हा?
अरे थांब शंभू.
कुठं म्हणजे बाळ?
Welcome म्हण, welcome
हे ते दोन दारा तुमच्याकडे विश्वास. आता आता नाही नाही, यांच्याकडे द्या आणि तुम्ही बाळाला घ्या.
welcome.
अगं फुलं दोन बाळ घे तू.
<laughs>
तुझ्या बाळाचं स्वागत चाललंय इथं.
पाऊस येतोय, घे
पाऊस येतोय थांबा.
अहो फुलं आणायची सकाळी ना.
पटकन त्याला.
चल लवकर, पाऊस येतोय तर.
पाऊस येतोय घ्या.
चला चला लवकर चला.
अगं हाय ते तेच करायचं काय तरी इथं.
शंभू, तुझे फुलं कुठे आहे?
अरे फुलं कुठे शंभू?
अगं बाई, फुलं बिलं टाकले काय बाळाच्या अंगावर? अरे देवा.
काय
घे फुलं घे.
मग टाकू
शंभू, कुठे फुले तुझे?
राधे राधे राधे.
आपल्या तिकडे घरी गेलो ना मग स्वागत करू आपण.
Thank you.
आणले तर यांना द्या, नाही तर काय करते?
हा. लातमध्ये घेऊन झोपव त्याला मग.
जरा सिनेमॅटिक मध्ये
चला आता आम्ही बेबीच्या वेलकमची तयारी केलेली आहे आणि तुम्ही आता पहा आम्ही कसं welcome केलेलं आहे.
फोकस हल्ला ना ब्लर. मामा तो एक मिनिट बाजूला त्याचं.
चला हे बघा, अशा पद्धतीने आम्ही बेबीचं welcome decoration केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्ही बेबीचं welcome decoration केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
वही पुस्तक द्यावं तिच्याकडे ते वही पेन.
नवीन होय पुस्तक द्या. नवीन नवीन कोणतं नाही नवीन.
नवीन माझ्याकडे नाही भाऊ.
मग आणावं लागेल नवीन होय पुस्तक.
ए वहीन ते कुठे पुस्तक?
काय होतं जुनीला?
इशू.
जुने नाही चालत. अरे नवीन आणावं.
अहो त्यांची वही पुस्तक द्या.
काय?
MPCC देतो थांबा.
अहो, एखादं पुस्तक मांडायचं.
तिथं दप्तर आहे ना तिथं पुढं, त्याच्यातलं आणा.
अहो इशूच्या दप्तरातून आणा पेन्सिल.
लाल.
कुठे?
इकडे बघ परत एकदा.
देवाला तसं ताटं ठेवा ते पोरांना फोटो काढायचा.
इकडे थांब, इथं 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 थांब ना. इथं इथं इथं. तिकडे ना, इकडे वरती बघ, वरती.
फोटो काढायचा.
मग काय करायचं मागे न्यायचं.
तू खाली दोन बोट बघत येतोय.
तिकडे बघ.
नीट बघतोय, डोळे वाकडे आले.
फोटो नाही काढणार एवढं.
दोनच होते, काय करायचं?
नाही, फोटो ते आलेला चार कडेला ठेवलं असतं ना असं. थांबा ते पहिले.
एक मिनिट.
नाही हल्ला.
ए शंभू, नीट थांब.
बाराडायला
सिनेमॅटिक काढ सिनेमॅटिक. तिरका नको करू लय. तिरका नाही, सरळ धर, सरळ धर.
रामकृष्ण.
असं कर ना.
नाही काढावं लागेल. शंभू, जा तिकडे जाऊन थांब.
शंभू इकडे ये, शंभू.
जा तिकडे जा.
मागून ये, चालत जा. हा, जा जा खाली जा.
थांब एक मिनिट हा.
हा,
थांब एक मिनिट थांब.
थांबा जरा, लिगाई करते ते.
काय नाही होत, जा.
एवढं दोन
फोटोग्राफर पडायचे माग.
दीपाली, ते बाळ मागव येतं. मागव मागव. मागव.
अरे यार, त्याला असं ठेव दे.
याची वेळ खांद्या चालत बाई, पाऊस यायची तुला.
5 मिनिटासाठी एवढं
माझं नाही काढते.
पार गुंडाळून घे बर का. त्याला पार गुंडाळून घे, दिवा नाही दिसला पाहिजे.
थांबा, अजून लगेच नाही पुजायची ना त्याला. तुम्ही द्या ते बाजूला
हा, तोंडावर ठेव पूर्ण.
इथं पाट्यावर
हरी हो.
हा, आतमध्ये ठेवा बाई, आतमध्ये.
आणि ना तुम्हाला पाट्या काय सरकवायची ते आता सरकवा.
अजून पुढे सारखं बाई, लात खाली आहे बस.
हा, आपलं थोडं उद्याचे दिवस नाही बस.
हा हा बस, ओके, बस ना आता.
हा बस.
त्याला दिसलं नाही पाहिजे बेटा, आतरून टाक.
काय नाही, तोंडावर पाणी टाकायचं, काय नाही.
बाथरूमला एक नैवेद्य ठेवा. झालं. अजून आपण तर काय आंघोळ नाही घातली, पण ते 5 दिवस घातले.
तर मी स्वप्नीलला परत एकदा आहे ना फुलं आणायला पाठवले 5:30 वाजता आणि तो गेला आणि लगेच 15-20 मिनिटात पारनेरवरून त्याने फुलं आणले. मग लगेच फटाफट डेकोरेशन वगैरे केलं आणि नंतर welcome केलं दीदीचं परत एकदा. आणि नंतर पाचवी पूजनाचा कार्यक्रम झाला, त्याने पूजा वगैरे मांडली, नैवेद्य वगैरे केले आणि बाळाला पण पाया पाडलं. अशा पद्धतीने पाचवीचा कार्यक्रम झाला, खूप छान.
नको नको, आता इशू दीदीच्या मांडी होईल ना.
आमच्या पप्पांनी गणपती आणला.
तसं नाही.
आमच्या मम्मी हिंडायला.
ए थांब थांब, हिचं झालं ना मग.
तुझ्या मांडू घे.
पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
तर तुम्हाला पाठीच्या कार्यक्रमाला फक्त बाई दिसल्या असेल, म्हणजे तिच्या सासूबाई दिसल्या असतील, कारण त्याच एकट्याच होत्या, कारण त्या दवाखान्यामध्ये होत्या. मग त्या तशाच आल्या पाचवी पूजनासाठी. आणि खूप जास्त पाऊस होता, त्यामुळे मग बाकीचे साऱ्यांना पॉसिबल नाही झालं येणं. नंतर 3-4 दिवसानंतर मग बाकीचे सगळे बाळाला बघायला. जेवण झालं आणि नंतर मग बराच वेळ गप्पा मारल्या आणि मम्मी आता हळदी कुंकू लावत आहे सगळ्यांना आणि मामी ओटी भरत आहे सर्वांची.
म्हणले लगीन धरलं दीड जण भगवंताच राहत त्याला.
आता छोटा घेते.
ते आपल्याला सांगा.
हा हा,
आणि तेवढा शर्ट शिवा म्हणावा. हा हा. आता कधी यायचे तुम्ही घरी आणि कधी कपडे घ्यायचे?
मध्ये दोन तीन शर्ट दोन सगळं
आणले, पण नातीचा शिवा म्हणावा.
मी सांगल ना.
हा.
शिवते ना.
आता म्हणलं कधी यायचे गोलेगावला आणि कधी कपडे घ्यावा आणि कधी काय
आपाची लई सेवा आहे आपा.
पाणी उभे.
हा आता काय? हा काढलं काढलं.
हा हा.
हातात दिले. त्या पण पिशवीत द्या ना.
पिशवीचं म्हणले द्या मला, नाही तुम्ही जाता मी.
हा.
कोणाचं वाजतं?
लावलं लावलं.
लावलं सगळ्यांना ना?
काय उद्योग आहे हा ना?
मग कसला उद्योग आहे?
तसं कोणाला असतं नाही का?
हा.
ते काय ते सविता का तात्यांच्याकडे सारखे बाई आधीच नको येऊ मग तू.
भरलं. हा हा.
सोपं आहे का?
हा, घालायचं ना.
मॅचिंग लागतं सगळ्यांना.
साड्याची घालायचं. मॅचिंगचं नाही काही काही. निलेश आता गाडीत बसलो.
रिटर्नमेंटची साडी आजच
ड्रेस तसं नाही, कार्यक्रमाला यायचं.
त्याच्यावर गावला असतं माझ्या कार्यक्रमाच्या वेळेस ना म्हणून.
तेवढं आहे. तुम्हाला आता काही रिटायरमेंटची बाळाची दोन दोन पार्ट्या त्याच्यात तुम्हाला.
हा.
त्या म्हणल्या मी राहते का नाही, येते का नाही.
का बरं तुम्ही नाही येणार?
ते जळगावला जातात तोपर्यंत ना, असं म्हणल्या. नाही गेलं तर येतात मग. मग या.
मग आम्ही येऊ.
हा.
मग ब्लाऊज आहे शिवून घ्या.
हा.
मग काय लगेच घाला.
ब्लाऊज वाला.
घालते ना आता सोनबाई ब्लाऊज शिवेल लगेच घरी गेल्यावर.
नाही बसले.
नाही बसलं वाटतं, बसलं.
थोडी हे झाली का?
बरं, सगळ्यांचीच लाईन लावा लागली.
हा, चांगलं.
सगळ्यांचीच.
सर्वाला देव आनंदित ठेव. हेच माझं.
तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी आहेत.
आहेच ना.
पप्पा येत आहेत ना, कुठे गेले म्हणून?
हा, मग बस म्हणतोय.
दीपाली ये गोलेगावला.
येऊ आता, सुरू आलोय ना आता येऊ. हा, येईन ना.
आमची मम्मी नाही येणार, आम्ही चाललो गावाला. पप्पा, मला पप्पी खूप आम्ही घ्यायच्या.
जाऊ. हा हा हा.
येतो मग.
टाटा कर रे आजीला.
बाय कर.
परवा ये मग, हा? परवा ये. हं? आपण जाऊ. हं? आता अभ्यास कर बाई सोनी. हं? चला येऊ.
पाऊस आला का?
पाऊस आलाय.
पाऊस चालू.
पाहुण्यांना वाटं लावला आणि नंतर साहेब पण आले होते. मग सर्वांनी जेवण केलं आणि मग आम्ही निघालो शिरूरला जाण्यासाठी. मागे शेतामध्ये ना मुगा लावलेला आहे आणि अजून त्याला काही शेंगा वगैरे काही आलेलं नाही, पण कवळ्या शेंगा खूप छान लागतात खाण्यासाठी. आणि आता सगळ्यांनी बाय बाय करते आणि आता मी निघते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नेक्स्ट भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.